शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत डाळिंब बागेमधील मुळांची चाळणी कशा प्रकारे करायची व निमेटोडचं प्रमाण कसं कमी होईल याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. हळूच हळूच हळूच. शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे मी छोटा ट्रॅक्टर आपल्या बागेमध्ये हाकून घेतलेला आहे आणि आता आपण पाहूया की त्या ट्रॅक्टरने किती खोलीपर्यंत उकरलं गेलेलं आहे आणि मुळांची चाळणी योग्य प्रकारे झाली आहे का नाही ते आपण पाहणार आहोत. हे पाहू शकता आपण, मुळे तुटलेली आहेत. हे पहा, 3 ते 4 इंचापर्यंत ट्रॅक्टर खोल गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे ट्रॅक्टरने एकदम चांगल्या प्रकारे मुळांची चाळणी होते. हे आपण पाहू शकता, हे मुळे कशी मोकळी झाली आहेत. माझ्या बागेमध्ये निमेटोड नाही आहे, तरी पण मी हा ट्रॅक्टर माझ्या बागेमध्ये हाकला आहे. हे पाहू शकता आपण, अजिबात निमेटोड नाही आहे. पण ज्यांच्या बागेमध्ये निमेटोडचं प्रमाण आहे त्यांनी तर आवर्जूनच हा ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर जर उपलब्ध नसेल तर कुदळीच्या साहाय्याने आपण बेड खणून घेऊन हे पाहू शकता आपण कशा प्रकारे हे मुळे ते तुटलेले आहेत एकदम चांगल्या प्रकारे व माती बी एकदम मोकळी झालेली आहे.
बघा, 3 ते 4 इंचापर्यंत, जास्तीत जास्त 4 इंचापर्यंत माती मोकळी झालेली आहे. यामुळे एकदम व्यवस्थित प्रकारे चांगल्या प्रकारे आपल्या बागेच्या मुळाची चाळणी झालेली आहे. हे पाहू शकता, अशी मुळे तुटतायत. व यानंतर आता मुळे तुटल्यानंतर याला चांगल्या प्रकारे दुसरे नवीन मुळे, पांढरी मुळी जास्तीत जास्त फुटणार आहे. आता आपण पाहणार आहोत की ट्रॅक्टर मशागत केल्यानंतर बेसल डोस टाकण्यासाठी खड्डे कसे घेणार याबद्दल आपण थोडी माहिती घेणार आहोत. चला तर पाहूया. आपण पाहू शकतो या बाजूला बेडच्या या बाजूला एक खड्डा व या बाजूला एक खड्डा आपण घेतलेला आहे. दाताळाच्या साहाय्याने खड्डे घेतलेले आहेत. जिथपर्यंत आपल्या ट्रॅक्टरने माती मोकळी झाली असेल तिथपर्यंत आपण हे खड्डे घेतलेले आहेत. एकदम व्यवस्थितपणे जे खड्डे घेतलेले आहेत आपण, हे बघू शकता आपण. या बाजूने एक व या बाजूने एक एक खड्डा घेतलेला आहे. प्रत्येक झाडाला एक खड्डा घेतलेला आहे, इकडून एक तिकडून एक. शेतकरी मित्रांनो, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत विश्रांती काळामध्ये डाळिंब बागेला कुठली कुठली खते देण्यात यावीत याबद्दल मी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.